पोरीचा फोन आला होता, आई मी येऊ राहिले. मग काय भानगड आहे काय नाही काय माहिती बाई. काला येऊ राहिली पोर काय नाही, खुशाल हाय का नाही काय माहिती. हे बाई नाव घेताच आली. कशी ग बाई?
मी बरी आहे अगं मम्मी.
हे काय ग बाई तमाशा?
तू कशी आहे?
मी बरी आहे बाई.
मामी! मी आता विमानात चाललोय, विमानात कामाला, विमानात. पोरगी 6 महिने सांभाळा तुम्ही, आज सांभाळा, सांभाळा पोरगी सांभाळा.
अगं मम्मी, ह्यांच्या डोक्यात ना चक्कर बसलाय.
हा ते इतक्याचे इतक्यातच चार वेळेस सांभाळा तुम्ही, सांभाळा आणि सांभाळा तुम्ही सांभाळा. जावाई तर नुसतं सांभाळावरच नाचू राहिला.
विमानात नोकरी लागली, विमानात, विमानात, विमानात.
कोणला?
मला.
हा का ग?
अगं हातगाडी वाढायला पण नोकरी नाही लागायची ह्या माणसाला.
ए, हाता घालून काढी ना, काय म्हणली तू?
काय म्हणत्या?
हाता घालून काढी.
हाता खालून काढील कोणला?
अहो मामी, तुम्हाला सांगतो.
ए इकडे यावं. जावाई आले, इकडे या तुम्ही.
माया वर्गातले सगळे पोरं विमानात लागली, विमानात कामाला.
कौश खाली राम राम.
मला राम राम.
कौश खाली.
विमानात, विमानात आहे. माय मित्र गेले सगळे विमानात. मग मी आता तिकडे जाणार आहे मुंबईला.